नमस्कार मैत्रिणींनो, मी Dipalee sangle आपल्या सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. तर चला आज मस्त अशी पनीरची भाजी खायला भेटणार. तर इकडे चालू आहे पनीरची भाजी. तर तुम्हाला दाखवते मी कशी बनवणार आहे. अजून मी काय मी फर्स्ट वेळेस बनवते. तर हे बघा, मस्त असे तेलामध्ये पनीर भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. छान वास येतो बरं का पनीरचा. आणि त्याच्यासाठी सामान घेतलेलं आहे प्युरीसाठी. प्युरीची बनवणार आहे, काळ्या मसाल्यातली नाही बनवणार. कांदा, टोमॅटो आणि हे मटर आहे, भिजू घातले होते रात्री. आणि हे पनीर आत्ता आणलं आणि त्याच्यासाठी मसाले पण वापरणार आहे, ते तुम्हाला दाखवतेच पुढं. तर छान पनीर तळलेले आहे तिकडे बघा. आणि रेसिपी आमच्या वहिनी बनवणार आहे, आणि पण त्यांना नाही का कॅमेरा समोर यायला आवडत नाही, त्याच्यामुळे <laughs> सध्या मी त्याचे फक्त हाताचं दर्शन करू शकते. <laughs> तर हे बघा, इकडे मस्त मटर पण तेला मिठात भाजून घेतले, मिठात नाही बरं का, फक्त तेलात परतून घेतलेले आहे जसे पनीर सारखे. आणि इकडे प्युरी पण काढलेली मी टमाट्याची, लसूण आणि टोमॅटो आणि कांदा.
करा म्हणलं तिला महिना
तर बघा इकडे मस्त असं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि गॅस पण चालू केला. तर इकडे मसाले घेतलेले, हे पनीर मसाला, मिरची पावडर, गरम हा गरम मसाला आहे आणि हे काळा मसाला आहे, आणि थोडी हळद घेतली आणि इकडं कोथिंबीर घेतली कापून,
मोबाईल
जिरे टाकलेले तळायला.
काय घेतला महिना तिने?
साडेतीन हजार
टाका लवकर लवकर
किती तुम्हाला पण आता हे शिकणारा उल्हास पाहिजे ना.
किती बी
हा,
तेवढं किती माहिती
सहा महिने म्हणजे काय जास्त नाही, सहा महिने म्हणजे म्हणजे सहा हप्ते चारच महिने
मस्त असं.
चार वाजता मग.
तर हे बघा मैत्रिणींनो, प्युरी टाकलेली आहे तेलामध्ये. तर प्युरीला चांगलं असं तेल सुटलेलं आहे.
हा,
तेल सुटेपर्यंत याला तळू द्यायचं, नंतर याच्यात मसाले टाकायचे.
तर त्याला काय व्हायला त्याला काय व्हायला लागलं मग? नाही नाही, काय नाही होत त्याला, काय व्हायला लागलं? चांगलं असतं ना उलट.
मसाले मिक्स करून घेतले.
म्हणायला लागली मी.
चांगलं चांगलं, काय नाही होत त्याला. चला, काय नाही होत, काय नाही होत. काय म्हणले?
नाही लग्नी ओपन का
तर मस्त असे प्युरी तळलेली आहे.
नाही, तिथं कोण बघणार?
मला तर संध्याकाळी तीन तीन साड्या आल्या पण तिन्ही सांगते का
याच्यात मटर टाकायचे. आता ही भाजी दोघींना मिळून चालली बरं का. आता कशी होती काय माहिती, चांगले झाले ते एकूण एक ढकलायचं आता.
साडी घरात आपले
नाही
आवर मग.
नाही झाली तुला.
तर याच्यात पाणी टाकायचे आता प्युरीमध्ये. मटर टाकल्यावर अजून काही पनीर टाकले नाही, पनीर इथेच आहे बघ.
थोडं थोडं शिव का?
तर हे बघा, तुम्हाला जेवढी भाजी लागते का तेवढं पाणी टाकायचं याच्यामध्ये. तर आम्ही मेंबर भरपूर आहे, कारण पोराला पण पनीर लय आवडतं, त्याच्यामुळे मस्त असं सगळे पनीर खाते. मी थोडं जास्त एक्स्ट्राचे पाणी टाकलेलं आहे, कारण पनीर पण भरपूर एवढं काही कमी नाहीये. पोराला पनीर लय आवडतं. आणि इकडे बघा पिलू उठलेला आहे. उचलून पिलू तो आ?
अंदाज नाही.
तर इकडे चालू आहे मस्त असं ब्लाऊज कट कटिंगचं काम. हे बघा, याच्यात कलर थोडा वेगळा दिसतोय. <laughs> इथं बघा यशस्वी आलेली आहे.
वेगळा दिसायला. मला येऊन द्या ना
यशस्वी हाय कर ना,
मला येऊन द्या ना.
हाय कर ना. हा गुड गर्ल, बघा किती छान हाय करते. आणि तन्नू बघा इकडे छान तन्नू झोपलेली आहे. आणि इकडे अरे मीठ टाकायचं विसरले भाजीमध्ये, आता मीठ टाकावं लागेल. चला चला, तू टाकते जगू का हो? हे बघा भाजीला छान उकळी आलेली आहे, तर मीठ टाकायचं विसरले, आता मीठ टाकते पहिले. अब्बा तुला ठसका लागला. तर चला याला उकळी आलेली आहे. बघा छान मस्त इकडे एक साईडला तरी पण गेलेली आहे. आता मी याला याच्यात पनीर सोडणार आहे. हे बघा, तर इकडे बघा जिगू मस्त असं जेवण करतीये. मला दाखिता का?
म्हणून तुम्हाला म्हणलं जरा हे का नाही बघा.
हम्म,
नाही तशी निघणार.
काय झालं तुला? काय निघलं त्याच्यात दाखव मला. हे बघा काय निघलं, मिरची. अजिबात आवडत नाही जिगूला मिरची, है ना? असं जेवण नसते करीत बाई. मांडी घाल, चल मांडी घाला. हम्म, छान. आणि हे असं समोर ठेवायचं, आणि चप्पल घालून पण जेवण करीत नसते. हम्म, गुड गर्ल. असं मांडी घालून जेवायला बसायचं हा बाई. तर हे बघा छान अशी भाजी शिजत आलेली आहे, आता थोडीशीच बाकी आहे. हे बघा पनीर पण छान शिजत आलेले. तर भाजी शिजलेलीच आहे संपूर्ण, हे बघू शकता तुम्ही. छान असं वास पण येतोय आणि तरी पण आलेली आहे भरपूर. आता याच्यावर वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि खाऊन पण दाखवते आता तुम्हाला कशी झाली तर. तर बघा पिल्लू मस्त छान खेळतोय, आता झोपेतून उठलेला आहे. तनू चल जेवायला. तर हे बघा चला आम्ही जेवण चालू केलेलं आहे. छान अशी पनीरची भाजी झालेली आहे आणि सलाड मध्ये लिंबू आणि कांदा आहे, बस याच्यावर काही नाही. इकडं लोणचं आहे, याच्यावर म्हणजे भात टाकलेला आहे, पण कुकर लावलं होतं तर त्याचा वाफ निघायला टाइम आहे अजून. तर आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहे.
पोर यायचे राहिले अजून जेवायला. आणि इकडे वहिनी पण उपास सोडायला. वातावरण झालेलं आहे बाहेर, हे बघा छान हिरवगार आणि ऊन पण थोडंसं पडलेलं आहे, तर मस्त गरमी होत होती रे गॅसपाशी, त्यामुळे मी मस्त अशी बाहेर हवा खायला आली. बघा घराच्या आजूबाजूला छान असे झाडं, मोठं पिपळाचं झाड आहे, इकडून लिंबाचं झाड आहे आणि इकडून सगळं हिरवं हिरवं वातावरण आहे. तर चला मग तोपर्यंत जाऊन येऊ माझ्या मैत्रिणीच्या घरून, तिनं सकाळपासून बोलवलं होतं. जसं मी पनीरची भाजी केली, तिनं पण माझ्यासाठी हे केलं होतं. काल गुलाबजामुन केले होते, पण ते तुम्हाला काही दाखवता आले नाही कारण माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. तर तिनं माझ्यासाठी आज परत काहीतरी बनवलंय, तर चला तुम्हाला दाखवते ना काय बनवलं ते. खूप साड्या आणल्या दाखवायला. हे बघा ट्रेंडिंग इंस्टावर साडी चालू आहे सध्या. सगळे कलर दाखव ना आम्हाला. हे बघा गुलाबी आणि हिरवा हिरवा ब्लाउज पीस आहे वाटतं. पिंक, हे पण गुलाबी आणि निळा ब्लाउज पीस आहे. पण सगळ्या कलर मध्ये मला हीच आवडली. ही ही गुल बा दाखवा तनूला, दाखवा अ दाखवा तनूला. कोणता आहे तनूचा? अरे वा, फॅन्सी गर्ल झाली तनू तर. आणि हो, अरे वा, जिगूचा पण फॅन्सी आहे.
संध्या गेलती.
जिगू दाखव ड्रेस कसा आला. वा छान दिसायली. हा इकडे ये ना समोर. हा इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ ना, कशी दिसते पाहू दे. छान. पण हे तर तनूचा ड्रेस आहे ना, तुझा आहे? आजीनं ते तनूला आणला. हा तुझा आहे. तर बघा इथं मस्त असं काम चालू आहे. इकडे काय करायली ग?
वडापावला चटणी,
वडापावची चटणी. काय काय टाकलं?
कांदा, जिरे,
मस्त सुगंध येतोय हा. आणि इकडं हे बटाटे, बटाटे उकडले,
फिनिशिंग लय भारी.
सगळे बसलेले.
ढोळी मशीन आहे का? हा ते ही भेटल काय
साड्याचा स्टॉकच लय मोठा आहे इथं. इथं हे पण आहे.
मला ही साडेसातशे लय मस्त साडी आणली.
हा हम्म आपण सकाळी पाहिलं
पहिले बारीच आहे, तुम्ही चांगल्या साड्या आणल्या.
तनू तनू काय म्हणजे तो याला परतीला नाही का ग आलूला?
मग फक्त फोडणी करून टाक.
दहा रुपयाच्या मीटर चार रुपये
छान असा चहा.
काढत राहता बाबा.
आणि त्याच्या पुढे इनोर
अरे तुला काय प्रॉब्लेम आहे?
लगे
लाजला लाजला.
उडून टाका ते.
अरे याच्यावर गॅसच करायची ते वडे.
मग आता आम्ही हळूहळू
याला कशात बुडवायचं आता?
नाही चाय केलं
पिठात बुडवायचं का?
मला बी एकदा बघू दे. सगळ्यात जास्त कॅमेराच गिऱ्हाईक राहते.
छान मस्त हळद टाकलेली जास्त थोडी, आणि याच्यात हळद नाही टाकली कारण लाल पडतं म्हणून.
तुम्ही बंद करा ना होते.
तेल.
मला मग करायला
नाही बाबा, नाही नाही
हे बघा, हे बटर आहे, बटर याची चटणी बनवायची.
नाही नाही
आणि इकडे छोटे छोटे भजे काढून याच्यात टाकायचे आणि दोन्ही मिक्स करून डबल काय टाकायचं त्याच्यात?
इकडं आण तिला इकडे.
चहा प्यायची का?
मिरची, लसण. वा वा, हे बघा चटणी बनवण्यासाठी इथं पहिले बटर टाकले, त्याच्यानंतर भजीचा भुगा टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर मिरची पावडर आणि लसूण.
बरं बरं.
टाकला आधीच.
हा लसूण पण टाकलेला आहे. हिरवी मिरची ना,
हिरवी मिरची नसते.
हा हिरवी मिरची नाहीये.
हिरवी मिरची नाही.
तर इकडे तेल तापलेलं आहे.
अरे दिसायले लोकायला म्हणायची गरज नाही.
आता वडापाव टाकणार आहे. वडापाव नाही टाकणार बरोबर, फक्त वडे वडे टाकणार आहे बटाट्याचे. तर चला हे बघा मैत्रिणींनो, आपला <laughs> वडापाव तयार आहे आणि मिरची पडलेली आहे चटणीमध्ये. हम्म तर एक नंबर असा कोल्हापुरी मस्त वडापाव दिसतोय हे बघा.
कोल्हापुरी नाव दिले वडापावला बरं.
हम्म कोल्हापुरी वडापाव छान आहे बरं काय. आणि खाईन खाऊन पण बघू आता काका खातेत. कसं लागेल काका? मस्त आहे ना?
एकदम मस्त.
हम्म यशस्वी कसा आहे?
यशस्वी कसं आहे? छान आहे ना? छान आहे मग.
छान आहे, छान आहे. एक नंबर बनेल हा संध्या, भारी, एकदम भारी.
चिकू, चिकू कसा आहे? छान आहे का? हा एक नंबर आहे का चिकू आता?
जिगू कसं लागेल वडापाव? ए, मावशीला thank you म्हण. मावशीला म्हणले छान झाले म्हण बरं. मावला म्हणाले भारी झाले म्हण बरं.
झाली बाई.
सांग आजीला कसे झाले? छान.
छान झाले.